बोलायचं नाही, कॉपी करायची.
Once more! Once more! Once more!
खोटं बोलायचं करायची नाही.
जय शिवराय मित्रांनो, आता जो तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला तो क्रिएट करण्यासाठी अलाइट मोशनची गरज लागणार. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो जे काय दोन्ही प्रोजेक्ट दिलेले ते दोन्ही प्रोजेक्ट तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायचे. इम्पोर्ट केल्याच्यानंतर जे काय आपले बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर बीटमार्कवरती आल्याच्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीला यायचे, प्लसवरती जायचे, मीडियामध्ये जायचे. मित्रांनो मीडियामध्ये आल्याच्यानंतर जे काही फोटो असतील ते तुमच्यासमोर येऊन जातील. नंतर मित्रांनो ज्या फोटोचा व्हिडिओ बनवायचा आहे ते फोटो जे आहेत ते तुम्हाला एक एक करून जे काही बीट आहे त्या बीटमध्ये ॲड करून घ्यायचे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल असतील ते मटेरियल नाही आहे. व्हिडिओचं जे काही मटेरियल आहे ते सर्व मी प्रोजेक्टमध्ये ॲड करून दिलेलं आहे, म्हणजे मटेरियल दिलेलं नाही आहे. फक्त तुम्हाला लागणार जे आहे ते तुमचे स्वतःचे फोटो लागणार आहेत, तर तुम्ही ते यूज करू शकता. ओके, तर हे जे काही फोटो आहेत ते मी त्या डेमोसाठी यूज करत आहे, तुम्ही तुमचे स्वतःचे फोटो ॲड करू शकता. तर फोटो सिलेक्ट करून ॲड करायचा, समोरच्या बीटवरती याचा एक्स्ट्रा पार्ट वाढून घ्यायचा आहे ह्या ऑप्शननी. नंतर वरी तीन डॉटला जायचे आणि फिल कंपोजिशन एरिया हे जे काही ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचे, म्हणजे आपला जो काही फोटो अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. तर प्रत्येक बीटमध्ये तुम्हाला अशा प्रकारे फोटोवरती क्लिक करून प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जायचे, फोटो ॲड करायचा, वरी तीन डॉटला जाऊन फिल कंपोजिशन एरियामध्ये सेट करायचे. तर जे काही फोटो असतील ते तुम्हाला अशा प्रकारे ॲड करत जायचे शेवटपर्यंत. तर प्रत्येक बीटमध्ये तुम्ही इमेजेस जे आहे ते ॲड करून घेऊ शकता अशा प्रकारे. ओके, तर मी ऑलरेडी एका इमेज आहे बघू शकता इथे ऑलरेडी मी एका प्रोजेक्टमध्ये आपले जे काही फोटो आहेत अशा प्रकारे ॲड करून ठेवले आहेत, बघू शकताय. तर फोटो तुम्ही अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे शेवटपर्यंत. फोटो ॲड केल्याच्या नंतर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस बघायला मिळून जाईल. ओके, तर एवढं झाल्याच्या नंतर मित्रांनो सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर ह्याचे काय सुरुवातीचे जे काही 4 लेअर दिलेले आहेत त्या चारही लेअर तुम्हाला एक एक करून अशा प्रकारे वरी घेऊन यायचे आहेत, बघू शकताय. फक्त त्या लेअरच्या साईडला लॉंग प्रेस करा आणि लेअर जी आहे ती वरी घेऊन या अशा प्रकारे. तर ह्याला पण वरी घेऊया. ओके, आणि जी काय लोगोची लेअर आहे तिला पण लॉंग प्रेस करून वरी घेऊन यायचं आहे. त्या लोगोच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, एडिट टेक्स्टवरती जायचं आहे, जे काही इंस्टा यूट्यूबचं जे काही नाव वगैरे असेल तुमचं तुम्ही टाकून घ्यायचं आहे. आणि इथं जर कट करायचं असेल तर यूट्यूब कट करून इंस्टा ठेवा आणि जे काय नाव असेल तुमच्या लोगोमध्ये ॲड करून घ्या. नंतर वरी राईटवरती क्लिक करून घ्या. ओके, तर एवढं झाल्याच्या नंतर लोगो जे आहे ते तुमचं ॲड होऊन जाईल आणि इमोजी जे आहे ते असे ऑलरेडी मी ॲड करून दिलेलेच आहे.
तर आता एवढं झाल्याच्यानंतर तुम्हाला फक्त व्हिडिओमध्ये इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर इथून मी बॅक येतो एक वेळेस. बॅक आल्याच्यानंतर जे काय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे त्यावरती यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे 5 इफेक्ट बघायला मिळून जातील. त्यातला पहिला जे काय फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचे, 3 डॉटवरून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. बॅक यायचे, व्हिडिओमध्ये यायचे. तर इथं आल्याच्यानंतर मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीचे जे काय 2 फोटो आहेत त्या सुरुवातीच्या दोन्ही फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर बघा आता स्क्रीनवरती बघू शकता दोन्ही इफेक्ट आपण इथं पेस्ट केलेला आहे. तर बॅक यायचं, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे, 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. बॅक यायचे, व्हिडिओमध्ये यायचं आहे. आता व्हिडिओमध्ये आल्याच्यानंतर आता 3 नंबरचा आणि 4 नंबरचा जे काय फोटो आहे जिथं टेक्स्ट लेअर येते तर 3 नंबरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि 4 नंबरच्याला पण हाच इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ओके, 3 आणि 4ला इफेक्ट पेस्ट केल्याच्यानंतर आता मित्रांनो इथून बॅक यायचं आहे. आता एक वेळेस इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. आता मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा शेवटचा, आता समोर आपण 2 इफेक्ट कॉपी केलेले आहेत. नंतर शेवटचा जे काय 5 नंबरचा फोटो आहे त्यावरती जायचं, इफेक्ट कॉपी करायचा आहे. कॉपी ऑल इफेक्ट करून बॅक यायचं आहे, व्हिडिओमध्ये जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आता हा इफेक्ट कशा प्रकारे पेस्ट करायचा नीट बघा. तुम्हाला बघू शकता स्क्रीनवरती जिथं आपल्याला डबल बीट बघायला मिळते, बघू शकता इथं. आता बघू शकता सुरुवातीचे आपण 3 इमेज सोडलेत. आता इथंपर्यंत आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे. ओके, तर इथून पुढचे 3 इमेज सोडून तर तुम्हाला डबल बीट बघायला मिळून जाईल. तर जिथं डबल बीट आहे त्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे हा इफेक्ट बघायला मिळून जाईल. ओके, तर जिथं डबल बीट आहे तिथे यायचं आहे आणि इथं हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि शेवटला जिथं बीट आहे तिथे येऊन हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर डबल बीटच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, त्यानंतर बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. आता मित्रांनो 3 नंबरचा जे काय फोटो आहे त्यावरती जायचं आहे. तर 3 नंबरचा जो काय फोटो आहे त्यावरती जाऊन हा इफेक्ट कॉपी करायचा आहे, कॉपी ऑल इफेक्ट. बॅक यायचं आहे, व्हिडिओमध्ये यायचं आहे. आता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो बघू शकता जिथं आपले छोटे इमेजेस चालू होते तिथं यायचं आहे, म्हणजे 10.10 सेकंदापाशी यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर पहिल्या फोटोला 10.10 हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथं पेस्ट केल्याच्या नंतर समोरचे 2 इमेज सोडायचे आहेत, म्हणजे 3 सोडायचे आहेत. आपण इथं ऑलरेडी इफेक्ट पेस्ट केलेला आहे. डबल बीटच्या नंतर जे काय पहिला इमेज आहे त्या इमेजला तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर बघू शकताय इथं पेस्ट केल्याच्या नंतर 3 इमेज सोडायचे आहेत आणि चौथ्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर 3 इमेज सोडून चौथ्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ओके, सिम्पल आहे. 3 इमेज सोडलेत, आता झालेले सर्व इफेक्ट. तर एवढं झाल्याच्या नंतर अशा प्रकारे तुम्हाला हा जो इफेक्ट बघायला मिळून जाईल. नंतर बॅक यायचं, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. 4 नंबरचा जे काय फोटो त्यावरती यायचं, इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट करून घ्यायचा, बॅक यायचे, व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि राहिलेले जे काही दोन दोन इमेजेस आपण सोडलेले आहेत तर बघू शकता इथं 10.19 पाशी एक इमेज सोडलेला आहे, नंतर त्याच्या समोरचा एक सोडलेला आहे. तर जे काही दोन दोन इमेजेस आपले मधले राहिलेले आहेत तर सर्व इमेजला तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथं पेस्ट करायचं आहे, सॉरी इथं आपण ऑलरेडी पेस्ट केलेला आहे. नंतर समोरचे जे 2 राहिले त्या दोन्हीला हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. बघू शकता इथं, तर इथं पेस्ट केलेलाच आहे, इथं पण पेस्ट केलेला आहे. तर हे 2 राहिलेले आहेत दोन्हीला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळून जाईल. व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे.
तर ह्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वर जे काही शेअरचं ऑप्शन आहे वरी शेअरवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ रेझोल्युशन 1080p ठेवायची आहे आणि खाली एक्सपोर्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक पण नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि editing शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.